मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचं गुढीपाडव्याच्या दिवशी जोरदार भाषण झालं मनसेच्या मेळाव्यामध्ये. या भाषणामधून त्यांनी नेहमीप्रमाणे अनेक विषयांना स्पर्श केला, तडाखेबंद आपले विचार मांडले. त्यांनी ज्या गोष्टी मांडल्या त्या खोट्या नव्हत्या, खऱ्या आहेत आणि ते वास्तव भीषण आहे. मित्र हो, राज ठाकरे यांच्या सभेला होणारी गर्दी पाहून भले भले लोक तोंडात बोटं घालतात, कारण त्यांची प्रत्येक सभा ही वादळी होते आणि त्याला माणसं जमवायला लागत नाहीत. जसे आता शिवसेना भाजप असेल, आता दुसरी शिवसेना जी आहे उद्धव सेना थोडक्यात ती असेल, ही तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला माहिती आहे की त्यांना माणसं जमवायला लागतात. पूर्वीची जी अखंड शिवसेना होती बाळासाहेब ठाकरेंची, त्या शिवसेनेला असं कधी माणसं जमवायला लागली नाहीत. तीच प्रतिभा, तीच तेच गुण राज ठाकरे यांच्यामध्ये दिसतात. राज ठाकरे यांच्या सभेला येणारी गर्दी जी असते ती जमवायला लागत नाही, ती आपोआप जमते. त्यांच्या एवढ्या मोठ्या संख्येने होणाऱ्या सभा पाहिल्यावर प्रश्न असा पडतो की तरी एवढ्या मोठ्या सभा होऊनसुद्धा त्यांच्या त्यांना मतं का नाही मिळत किंवा त्यांची जे हे आहेत त्यांचा पक्ष वाढत का नाही, उलट त्यांचा पक्ष थोडा का असेना पण अस्ताला गेला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे याच गोष्टीवर. आज अनेक पक्ष आहेत ते राज ठाकरे यांच्या मनसेवर टीका करताना दिसतात, पण मित्रांनो लक्षात ठेवा, त्यातला काँग्रेस पक्ष जो आहे तो काँग्रेस पक्ष स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्थापन झाला. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये तो स्थापन झाला आणि त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्थापन झाल्यामुळे त्याला एक असा फायदा मिळाला की स्वातंत्र्यासाठी झटणारा पक्ष कोण होता, तो काँग्रेस होता. अशी त्यांनी स्वतःची इमेज राख करण्यामध्ये, लोकांमध्ये करण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्यामुळे अनेक वर्षे त्यांचीच देशावर सत्ता राहिली, अनेक वर्ष त्यांचीच महाराष्ट्रावर सुद्धा सत्ता राहिली. आता स खरं सांगायचं म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातला काँग्रेस हा विसर्जित करण्यात आला त्यानंतर, आणि आताचा काँग्रेस जो आहे त्या काँग्रेसचा आणि स्वातंत्र्यपूर्व काळातल्या काँग्रेसचा काडी मात्रसुद्धा संबंध नाही, काडी मात्रसुद्धा. कारण आताची काँग्रेस जी आहे ती इंदिरा काँग्रेस आहे, इंदिरा गांधींनी स्थापन केलेली. त्यामुळे स्वातंत्र्य लढ्यातल्या काँग्रेसच्या योगदानाचा आणि आताच्या काँग्रेसचा काहीसुद्धा संबंध नाही. पण त्या पुण्याईवर सांगून लोकं कसे आहे माहिती आहे का, भारतीय जनता, त्यांना काही सांगितलेलं पटतं. खोटं बोला पण ते रेटून बोला, असं भा हे वाक्य जे आहे ते भारतामध्ये तंतोतंत लागू होतं. खोटं बोला पण रेटून बोलता बोललात तुम्ही की भारतीय फसले समजायचे.
त्यामुळे ह्या भूलथापांनासुद्धा काँग्रेसचे इतके वर्ष महाराष्ट्र महाराष्ट्रातली जनता असेल किंवा देशातली जनता फसली. त्यामुळे काँग्रेस हा पक्ष आजसुद्धा तग धरून आहे. दुसरा पक्ष राहिला महत्त्वाचा म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीनं, तो म्हणजे भाजप. भाजपसुद्धा एक राष्ट्रीय पक्ष आहे आणि भाजपमध्ये एक नरेंद्र मोदी यांच्यासारखे एक तडाखेबंद नेते त्यांना मिळालेले आहेत. त्यांनी अनेक धाडसी निर्णय घेतले असतील, त्यांचे बोलणं जे आहे ते लोकांना भावतं. नंतर ते भाषणामध्ये चारी मुंड्या चित करायला काँग इतर विरोधी पक्षांना ते एक वाकबगार नेते आहेत. चौथी गोष्ट म्हणजे त्यांच्या सभो भोवताली जो स त्यांच्यासमोर जो विरोधक बसलेला आहे तो खूप अजिबात प्रबळ नाही. या सर्व गोष्टीमुळे भाजप हा पक्ष मोठा होतो. तिसरं पक्ष जो आहे तो शिवसेना आहे. आता अखंड शिवसेनेबद्दल बोलतोय म्हणून शिंदे सेना आणि उद्धव सेनेबद्दल बोलत नाही. अखंड शिवसेना जेव्हा होती त्यावेळीचा विषय बोलतो. अखंड शिवसेना जेव्हा होती त्यावेळी तो प्रबळ पक्ष होता. का? तर त्यांना जो वारसा आहे तो बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आहे. नंतर त्यांनी त्यांची जी ने कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती शेवटपर्यंत गेलेली आहे. पदाधिकारी जेवढे आहेत त्यांच्या काही पटीनं त्यांच्यामध्ये कार्यकर्ते आहेत आणि ते रूट लेवलला आहेत. रूट लेवलला ते काम करणारे आहेत. त्यांची पाळंमुळं जी आहेत ते अगदी झोपडपट्टीपर्यंत पोहोचलेली आहेत त्या शिवसेनेची. त्यामुळे शिवसेना पक्ष आज मोठा आहे. मित्रांनो, तरीसुद्धा शिवसेनेचा इतिहास पाहिलात म्हणजे जे मनसेला हिणवतात, शिवसेना म्हणजे उद्धव सेना, आता उद्धव सेनेबद्दल बोलतोय मी, जे मनसेला हिणवतात की हरलेला पक्ष, हरणारा पक्ष वगैरे वगैरे, पण शिवसेनेची सुरुवात जी होती बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातली, तेव्हा तर तुम्हाला माहिती आहे बाळासाहेब ठाकरेंची तडाखेबंद भाषणं व्हायची वगैरे वगैरे. याच्याबद्दल मी बोलायला काय गरज नाही मी बोलण्याची, तुम्हाला सगळ्या माहिती आहे बाळासाहेब ठाकरेंची भाषणं कुणी ना कोणी कधी ना कधी ऐकली असतील. तर अंगार फुलवण्यामध्ये बाळासाहेब ठाकरे हे एक यशस्वी वक्ते होते. तर त्यांच्या एवढी तडाखेबंद भाषणं होऊनसुद्धा शिवसेना स्थापन झाल्यापासून जवळपास पंधरा ते सतरा वर्षांनी शिवसेनेचा आमदार झाला, पहिला आमदार. म्हणजे शिवसेना आमदार होण्यासाठी, आमदार पहिला आमदार निवडून येण्यासाठी पंधरा ते सतरा वर्षे वाट पाहायला लागली, एवढं हे असताना सुद्धा. दुसरी गोष्ट म्हणजे शिवसेनेचे त्यावेळी नगरसेवक वगैरे होते पण आमदार नव्हता. आता ह्याच पक्षानं मनसेला हिणवणं म्हणजे ते चुकीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मनसेनं सुरुवातीच्या काळात खूप चांगलं यश मिळवलं होतं, म्हणजे त्यांचा आमदारही सु निवडून येत होते एक किंवा दोन असे. त्यावेळी जर मनसेनं शिवसेनेला हिणवलं असतं ह्या गोष्टीवरनं की तुमचा आमदार पहिला आमदार यायला पंधरा सतरा वर्ष लागले, आम्ही तर लगेचच आमदार आमचे आले, तर तेही चुकीचं ठरलं असतं. पण मन शिवसेनेनं ते हिणवावं हे अशी ही गोष्ट चुकीची आहे. आता आपण येऊया मनसेकडं. मनसे नेहमी अयशस्वी का ठरतो? मनसेची जे काही प्रमाणात घसरगुंडी झालेली आहे खरं आहे, कारण मनसेचे पूर्वी दोन आमदार होते, आता एकसुद्धा आमदार नाही. ही घसरण म्हणायची. नाशिकमध्ये सत्ता आली होती त्यांची, नाशिक मनपामध्ये ती सत्ता त्यांची गेली वगैरे वगैरे, आणि ती घसरगुंडी म्हणायला लागेल ती. का काय आलेख चढता नाही त्यांचा. आता ते का होतं आहे सगळ्या गोष्टी, तर ज्या ठिकाणी त्यांची सत्ता आली की ज्या ठिकाणच्या लोकांनी त्यांच्यावर विश्वास टाकला तर काही प्रमाणात का असेना, काही प्रमाणात मी तर जास्त प्रमाणातच म्हणतो, ते त्यांचा विश्वास कंटिन्यू करण्यात अयशस्वी ठरले. म्हणजे काय केलं त्यांनी, व्यवस्थित तिथले प्रश्न हाताळले नसतील म्हणा. मनसे ते काय चुकतं माहिती आहे का, मनसेवर लोकांनी विश्वास दाखवला तो राज ठाकरे यांच्याकडे बघून, त्यांच्या नेते इतर जे पदाधिकारी किंवा नेते आहेत त्यांच्याकडे बघून अजिबात नाही. आणि राज ठाकरेवर जेव्हा राज ठाकरेंवर जेव्हा त्यांनी असा विश्वास दाखवला होता त्यावेळी त्या ठिकाणी काम वेगळं होणं गरजेचं होतं. त्या मानानं त्यांनी केले असतील काही प्रयोग, म्हणजे नाशिकमध्ये त्यांनी बॉटॅनिकल गार्डनचा प्रयोग राबवला रतनजी टाटा यांच्या समवेत वगैरे, असे काही प्रयोग असतील. पण जे प्रयोग जे प्राथमिक गरजा असतील त्या लोकांच्या त्यांनी पूर्ण केल्या का वगैरे, किंवा रूट लेवलला त्यांनी बरं जे काय केलं ते लोकांच्या मनावर त्यांनी ठसवलं का हे मी केलं, हे मी केलं. कारण हल्लीच्या लोकांना ते सांगायला लागतं, कारण लोकं विसरून जातात. आज आज काय काम केलं ते उद्या लोकांच्या लक्षात नसतं. आता ह्याचं हे का सांगतोय मी, चार वर्ष ज्यांनी छळलं, पाच वर्ष ज्यांनी छळलं तुम्हाला, त्यांनी एक ग्लासभर दारू दिली आदल्या दिवशी की मतदार विसरून जातात. चार पाच वर्ष त्यांनी काय आपल्यावर केलं, काय आपल्यावर बितवली, विसरून जातात. तसंच तुम्ही जे काही काम करता ते जनतेच्या मनावर नेहमी ठासून सांगितलं पाहिजे, हे मी केलं, हे मी केलं असं. ते सांगण्यात ते अयशस्वी ठरले असतील वगैरे वगैरे. पण सगळ्या एकूणच मनसेच्या राजकारणामध्ये पाहायला गेलं तर मनसेची तडाखेबंद सभा होतात, पण राज ठाकरेंच्या काही बाबतीत ज्या चुका होतात, महत्त्वाचे म्हणजे ते मुद्दे काढतात ते एकदम सॉलिड असतात, लोकांच्या मतांना लोका लोकांच्या मनाला भिडणारे मुद्दे असतात, लोकांना खरे वाटतील किंवा खरे असतील, खरे असतातच ते, असं काही खोटे मुद्दे मांडत नाही ते, पण लोकांनाही ते खरे वाटतील एवढे ते मुद्दे चांगले असतात. पण चुकतं कुठे माहिती आहे का, एक मुद्दा तडीस नेण्याच्या अगोदरच तो मुद्दा ते सोडून देतात. उदाहरणार्थ भोंगे उतरवण्याचा मुद्दा, भोंगे उतरले का हो मशिदीवरचे? तर अजिबात नाही, अजूनसुद्धा मशिदीवर भोंगे आहेत. मग हा मुद्दा आता गेला कुठे, तो मागे पडला. त्यांच्यावर नेहमी एक असं म्हटलं जातं की राजकीय त्यांच्या भूमिका बदलत राहतात, त्याच्यात भूमिका बदलतात, त्याच्यात त्यांनी स्पष्टीकरण त्या त्यावेळी दिलेलं आहे की मला जे आवडतं त्याचं मी कौतुक करतो, जे मला आवडत नाही त्याचा मी त्याला मी ठासून बोलतो, विरोध करतो.
पण हे लोकांच्या मता लोकांच्या मनामध्ये उतरवायला ते अयशस्वी ठरलेले आहेत. त्यांचं हे बरोबर आहे की ते चुकीचं बोल चुकीचं जेव्हा ते वाटतं तेव्हा ते बोलतात, बरोबर वाटेल तेव्हा पाठिंबा देतात, ते खरं पण ते लोकांच्या मनावर जे बिंबवायला पाहिजे त्याच्यात ते अयशस्वी ठरलेलं आहे. त्यांचे विरोधक जे आहेत ते जे म्हणतात तेच लोकं खरं आहे असं मानतात. कारण मी परत सांगतो, कसं असतं माहिती आहे का, मीडियासमोर तुमचा पक्ष नेहमी राहणं, चर्चेत राहणं, चांगल्या गोष्टीत असो की वाईट गोष्टी, हे महत्त्वाचं असतं. लोकांच्या चर्चेमध्ये राहिलं पाहिजे. तो मनसे पक्ष राहत नाही अजूनही. आज तुम्ही बघितलं तर मनसेची कधीतरी एखादी बातमी येते मीडियावर. मनसे काय एरवी कार्य करते, मनसेचे कार्यकर्ते काय करतात, हे कधीच मीडियासमोर येत नाही आणि मीडियासमोर येत नाही म्हणजे लोकांसमोर येत नाही. आता असं एक म्हटलं जाईल की मीडिया आमच्या बातम्या देत नाही, मीडिया पक्षपाती करते. मीडिया म्हणजे एका आपले व्हिडिओ मीडिया असेल, म्हणजे आपलं विविध चॅनल असते, त्याच्यावर दिसलं म्हणजेच पक्ष घराघरात पोचला असं नाही. खूप प्रकारच्या मीडिया, सोशल मीडिया आहे, त्याचाही वापर जो करून घ्यायचा तसा मनसे अजूनसुद्धा करताना दिसत नाही, म्हणजे कधीच हे नाही. त्यामुळे एक मनसे खूप मागे पडला. तिसरी गोष्ट म्हणजे मनसेच्यामध्ये कार्यकर्त्यांची खूप कमतरता आहे. मनसेचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यापेक्षा राज ठाकरे लोकांमध्ये मिक्सअप जास्त होतात, पण पदाधिकारी होत नाही. तुम्ही बघितला तर पदाधिकाऱ्यांचा जो जनसंपर्क आहे, अगदी सामान्याच्या झोपडीपर्यंतसुद्धा तुम्ही पोहोचाल जेव्हा पदाधिकारी असतील तेव्हा, त्यावेळी तुम्ही एक लोकांच्या मनात विश्वास निर्माण करा. ह्या गोष्टी होतच नाही मनसेकडून. मनसेने जे जिल्हाध्यक्ष निवडला तो निवडला तो जिल्हाध्यक्ष त्याच्या कुटुंबापुरताच बघत असेल. मला नाही वाटत की तो पदाधिकाऱ्यांना किंवा इतर कार्यकर्त्यांना भेटतो त्यांच्या. म्हणजे जो कार्यकर्ता तुमच्याकडे नाही त्यांना भेटण्याची तर वेगळीच गोष्ट राहिली. ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मनसेच्या मनसेला बॅकफूटवर आणतात. मनसे हा पक्ष एक उगवत्यासारखा पुन्हासुद्धा उगवू शकतो, पण ह्या गोष्टीत सुधारणा करणं गरजेचं आहे. जी पक्षबांधणी करायला हवी ज्या पद्धतीनं त्या पद्धतीनं ती करण्यामध्ये राज ठाकरे अयशस्वी झालेले आहेत असं म्हणायला लागेल. त्यांच्यामध्ये ती कुवत आहे, पण त्यांना अजून एक मंडळी तशी भेटली नाही की जी रूट लेवलला पक्ष घेऊन जाईल. अशासाठी जे असताना ते झटून काम करणारे कार्यकर्ते लागतात ना, ते मनसेकडे त्याचा खूप अभाव आहे. खूप म्हणजे खूप. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, एक रत्नागिरीला जिल्हाध्यक्ष त्यांनी नेमला होता, तर तो जिल्हाध्यक्ष असा गाडीतूनच फिरताना दिसायचा कधी. त्याने ना कुठला मुद्दा हाताळला, ना कधी काय म्हणतात ते मनसे स्टाईलनं कुठलं आंदोलन केलं लोकांच्या प्रश्नासाठी वगैरे, काहीसुद्धा केलं नाही. राज ठाकरे आले की त्यांच्यासाठी थोडाफार पैसा खर्च करायचा, त्यांच्या सभांना कसं हे होईल वगैरे करायचं, बाकी तो त्याच्यात तोऱ्यात राहायचा. तो मनसेचा जिल्हाध्यक्ष म्हणजे मला असं वाटायचं की राज ठाकरेंच्या पण वरची कुठलं पोस्ट आहे की काय असं वाटायचं. इतके शायनिंग मारत शायनिंग मारायचे फक्त. मोठ्या गाडी घ्यायची, त्या गाडीतून मस्त फिरायचं अगदी राज ठाकरे असल्यासारखं. हे जे मनसेचे जे पदाधिकाऱ्यांचं हे आहे ना, त्यामुळे हे नाही. आता तुम्ही मनसेच्या जे व्यासपीठ दिसतं त्याच्यावर वर्षानुवर्षे राज ठाकरेंच्या सोबत असलेली माणसं, त्यांनीसुद्धा तुम्ही बघितलं त्यांना ते जनतेला प्रश्न जनतेबरोबर जाऊन भिडले नाहीत. ते राज ठाकरे जाते तिथंच जातात. राज ठाकरेंची थोडी साथ सोडा म्हणत नाही, त्यांचा पक्ष सोडा म्हणत नाही, पण राज ठाकरेंच्या पलीकडे जा आणि मग रूट लेवलला तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातील. आता मनसेचे नितीन सरदेसाई असतील, नंतर आपले हे आहेत बाळा नांदगावकर आहेत, हे तुम्ही त्यांच्याबरोबर जाताना दिसेल ते तुम्हाला. त्यांनी वेगळी सभा कुठे घेतले किंवा ते कुठेतरी जाऊन काम करतात, कुठेतरी जाऊन पक्ष मेळावा करतात, असं कोणीसुद्धा काही करताना दिसत नाही. ह्या ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्या जोपर्यंत घडत नाही, तुम्ही समाजात जोपर्यंत जात नाही, आणि समाजात म्हणजे कुठे तिथे जाऊन प्रत्येकावर वॉच ठेवणं, पदाधिकारी वेगवेगळे नेम नेम नेमताना पदाकार पदाधिकारी भलेही अनु अनुभवी नसलेला नेमा, पण त्याला त्याची धमक पाहिजे की मी काम करेन. कारण कार्यकर्ता हा मित्रांनो कसा असतो, बिनपगारी नोकर असतो. तो आपल्याला पक्षाला कसा हवा असतो, तर तो रूट लेवलपर्यंत जाणारा, तुमचा पक्ष अगदी झोपडपट्टीपर्यंत नेणारा. त्यांना झोपडपट्टीतल्या माणसाला जेव्हा तुमच्याबद्दल जागरूक निर्माण होईल की हा साला पक्ष आहे बरं चांगला, कारण त्यांना आमची येऊन विचारपूस केली, इतका पक्ष कुठलाही आला नव्हता पण आमची विचारपूस केली. हे जे आहे ना ते, आणि सामान्य माणसं या जगात खूप आहेत, त्यामुळे त्यांचे प्रश्न जेव्हा तुम्ही हाताळाल, त्यांच्या घरी जाऊन त्यांचे विचारपूस कराल, त्यांच्यावरील अन्याय कुठे होत असला तर तिथे जेव्हा धावून जाल, तेव्हा त्या लोकांच्यामध्ये तुमच्याबद्दल आपुलकी निर्माण होईल. एक शिवसेनेचं उदाहरण सांगतो आणि आता व्हिडिओ थांबवतो. शिवसेनेचा जो शिवसेना एक संघ होती, उद्धव सेना आणि शिंदे सेना, रत्नागिरीचं जे त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलचे प्रश्न हाताळले, आरोग्याचे प्रश्न हाताळले. आता आरोग्य हा सगळ्यांच्याच आयुष्याशी निगडीत असलेला प्रश्न. सिव्हिलमध्ये किंवा प्रत्येक सिव्हिलमधली कथा आहे की तिथले डॉक्टर हे ट्रीट रुग्णांना ट्रीटमेंट देत नाही चांगली. ट्रीटमेंट म्हणतो बरं, ट्रीटमेंट म्हणजे उपचार पद्धती नाही म्हणत मी, ट्रीटमेंट म्हणजे वागणूक देत नाही. अशा खूप जणांच्या तक्रारी असतात. त्यामुळे त्यांनी प्रश्न घेताना पदाधिकाऱ्यांनी तोच घेतला आणि मग ते काय करायचे, दर दिवशी सकाळी आणि संध्याकाळी त्यांचा कार्यकर्ता सिव्हिलमध्ये फेरी मारायचा. प्रत्येक कॉटवर जाऊन प्रत्येक कॉटवर जाऊन तो तिथल्या रुग्णाची विचारपूस करायचा आणि तुला ट्रीट तुम्हाला ट्रीटमेंट चांगली मिळते का, तुमच्यावर व्यवस्थित उपचार होत आहेत का, याच्या उपचार नाही झाले तर आम्हाला सांगा, आम्ही आमचा आमचा माणूस दरवेळी येतो सकाळ संध्याकाळ आणि प्रत्येकाजवळ जाऊन विचारतो, कोणी काय बोललं, डॉक्टर व्यवस्थित ट्रीटमेंट देत नसेल तर आम्हाला सांगा. हा जो शब्द आहे ना मित्रांनो, तो मृत्यूशय्येवर पडलेला जर एखादा रुग्ण असेल तर तो लक्षात ठेवून जातो की बापरे, शिवसेनेची लोकं आपल्याला विचारपूस करायला आली होती. तर असं ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ज्या आरोग्याच्या आहे, प्रत्येक आता शिवसेनेने काय सुधारणा केल्या हो महाराष्ट्रात, काही नाही. पण शिवसेनेचे काही आमदार असे आहेत ना, जे एखाद्याच्या घरी बारसा असू दे, एखाद्याच्या घरी लग्न असू दे, एखाद्याच्या घरी साखरपुडा असू दे, एखाद्याच्या घरी एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं असू, त्या प्रत्येक ठिकाणी जातात. त्यामुळे तिथली जी लोकं असतात ते म्हणतात, जी लोकं आता मला सांगा, एखादा कार्यक्रम असतो, लग्न असेल, लग्न समारंभ, त्याच्यात खूप लोकं असते जमलेले असतात. त्याच्यात जेव्हा शिवसेनेचा एखादा आमदार किंवा मनसेचा जेव्हा आमदार म्हणून कोणी जाईल मोठा पदाधिकारी, तेव्हा ती लोकं लक्षात ठेवतात की बापरे हा किती साध्यासारखा असतो, ह्याच्या ह्याच्या लग्नाला आला होता एवढा. या गोष्टी मित्रांनो कायमस्वरूपी लक्षात राहतात तुम्ही केलेल्या कामापेक्षासुद्धा. ती ही जी अटॅचमेंट आहे ना, भावनिक अटॅचमेंट, तीसुद्धा मनसेला वाढवायला लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.